हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर आज बघा गुरुवार आहे, तर छान असं हळदीचं लेपन उंबरट्याला केलं. आजचा दिवस खरंच खूप घाई घाईचा आणि दगदगीचा होता अक्षरशः. तर त्याच्यानंतर बघा देव सगळे उजळून घेतले, कारण गुरुवार आणि मंगळवार मी तुम्हाला सांगितलं की नेहमी मी देव उजळवते, तर ते सगळं घेतलं. तोपर्यंत म्हणतात ना हळदीचं लेपन आपलं सुकून येतं. तर छान असं बघा तुळशीची आधी पहिली पूजा करून घेते. आता ना एक आपण एखादी गोष्ट जेव्हा करायला लागतो ना ते अंगीवरणी लागते, तेव्हा तुळशीची पूजा, मग त्याच्यानंतर उंबरठ्याची पूजा आणि मग आपल्या परमेश्वर म्हणजे आपल्या घरातल्या देवघराची पूजा, या सगळ्या पूजा झाल्या ना की आपण कामाला लागतो मग प्रत्येक वेळी. तर माझं बघा सकाळी तुळशीकडची पूजा झाली आणि आता असं झालं ना की सवय झाल्यामुळे आता रांगोळीमध्ये पण थोडा हात माझा आता बसा, मध्यंतरी खूप प्रॅक्टिस सुटली होती, पण आज उंबरठ्यावरती बघा साच्याची अशी रांगोळी काढली, कारण आज खरंच खूप खूप दगदगीचा दिवस होता. त्यामुळे जेवढं रेकॉर्ड करता येईल तेवढं मी तुमच्यासाठी केलंय, जेवढं जमेल तेवढं तुमच्यासाठी केलेलं आहे, कारण मला माहिती आहे तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात. तर छान असं बघा उंबरठ्याची तुळशीची पूजा झाली, त्याच्यानंतर आपल्या देवघरात पूजा केली. तर मी तुम्हाला आधी पण सांगितलं की आईने आता साचे ते परत दिलेत मला, त्याच्यामुळे माझ्याकडे दोन दोन झालेत प्रत्येक चिन्ह. तसं छान वाटतं दोन साईडला दोन आणि मध्ये दिवा ठेवायला. तर असं बघा छान अशी पूजा केली. आजचा वार होता गुरुवार आणि आजचा रंग पिवळा, म्हटलं पिवळा आणि सफेद किंवा पिवळा ऑरेंज पिवळा असं करतात, तर म्हटलं आज काहीतरी वेगळं करूया म्हणून बघा गुलाबी रंगाची शेवंती ठेवली, तीही छान वाटते पिवळ्या रंगाबरोबर. तर कधी कधी ना कलर कॉम्बिनेशन हे ना आपण चेंज करून किंवा असं काहीतरी वेगळं करून केलं ना तर देवपूजा पण छान वाटते बघायला आणि एक वेगळंच कॉम्बिनेशन त्याच्यातून निखरून येतं असं. तर बघा असं सगळ्यांना वेण्या घातलं, तर आज गणूला पण म्हटलं चला एक वेणी आपण कंठी स्वरूपात घालूया. गणूसाठी पण बघा अशी वेणी घातली मी आणि बाबांना पण कंठी. आणि जो आपला कलशावरती जो मंगल कलश आहे ना त्याच्यावरचा गजरा पण बघा शेवंतीच्या दोन रंगामध्ये केला, एक डार्क पिवळी आणि एक लाईट पिवळी, तोही छान वाटत होता. म्हणतात ना स्वहस्ते म्हणजे आपल्या स्वतःच्या हाताने परमेश्वरासाठी जे आपण काय करतो ना त्याचाच खरंच आनंद काय वेगळाच असतो. ही छान अशी पूजा झाली, पण त्या पूजेमध्ये एक रुखरुख होती, ती म्हणजे मला रांगोळीची होती, कारण दर गुरुवारी किंवा मंगळवारी मी ना अशी रांगोळी काढते अशी समोर, तर मला आज ते होत नव्हतं. त्याचं कारण होतं कारण मला ही पूजा मांडायची होती, पण त्याला जागा किती लागेल आणि रांगोळी काढता येईल का हे माझ्या म्हणजे पटकन म्हणतात ना लक्षात येत नाही आपल्याला कधी कधी. तुम्हाला म्हणतात ना आपली इच्छा असेल आणि परमेश्वराची पण इच्छा असेल तर त्या गोष्टी घडतात. तर व्हिडिओ बघा शेवटपर्यंत तुम्हाला बघा, तुम्हाला सगळं लक्षात येईल मला काय म्हणायचंय. तर हा आजची जी पूजा आहे ना ती विशेष पूजा आहे, कारण का ह्या ह्या गोष्टीची वाट मी किती दिवसापासून बघत होती. मला असं वाटलं होतं की शेवटच्या गुरुवारी तरी ही वस्तू माझ्याकडे येईल, देवीची पावलं, पण ती नाही आली. आणि ती आली ती पण बघा कोणत्या दिवशी, काल वर्षाचा पहिलाच दिवस होता आणि पहिल्याच दिवशी ती आली. आणि आज वर्षाच्या सुरुवातीच्याच त्याला गुरुवार आलाय पहिला. तर म्हणतात ना प्रत्येक गोष्ट घडण्यामागे परमेश्वराचा एक हात असतो. तर बघा गेला गुरुवारीच उद्यापन झालं होतं आणि हा गुरुवार आला होता हा देवीच्या वाराचा. तर म्हटलं बघा आज देवीने माझ्याकडनं पावलं पुजून घ्यायचं म्हणतात ना, काम करून घेतलं. तर छान अशी बघा पावलं ठेवली आधी, त्याच्यानंतर त्याच्यावरती हळदी कुंकू घातलं, फुलं वाहिली आणि नेहमीप्रमाणे आपलं त्याला उदबत्ती, धूप, दीप, अगरबत्ती हे सगळं लावलं. तर खरंच सांगते खूप छान वाटत होतं. घरात एक ना वेगळंच प्रसन्न वातावरण असं निर्माण झालं होतं. म्हणतात ना दे देवी देवतांचं जेव्हा आपलं आगमन आगमन आपल्या घरामध्ये होतं एक वेगवेगळ्या स्वरूपामध्ये, तेव्हा त्या घरामध्ये एक चैतन्यच वेगळं निर्माण होतं आपल्या घरात. आणि खरं सांगते खूप छान वाटत होतं. तर अशी पूजा झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की बाजूला जी जागा होती ना त्याच्यामध्ये रांगोळी आरामात येऊ शकत होती. तर बघा रांगोळी झाली, म्हणतात ना एक दुगदुग होती की रांगोळी नाही, तर तेही माझं तेही म्हणतात ना एक गोष्ट ती तिथे पूर्ण झाली. आणि खरं सांगते खरंच खूप बरं वाटलं. तर छान अशी बघा रांगोळी पण तिथे काढून झाली माझी. आणि एकंदरच मग मग नंतरच बघा देवाऱ्याचं स्वरूप बघा किती किती खुलून आणि किती छान आलंय. तर म्हटलं आज अनायसे गुरुवार होता आणि चला म्हटलं काहीतरी नैवेद्याला करूया, कारण आज घरात पावलं आली होती, आज वारही छान होता, काहीतरी गोड करायचं म्हणजे म्हणतात ना तोंड गोड करूया असं. तर प्रसादाचा शिरा करायला घेतला आधी. आणि म्हटलं आज गुरुवार होता, कारण मी गुरुवारची शक्यतो संध्याकाळची देवळात जात आपलं देवळात जाते साईबाबांच्या, त्यानंतर मठात जाते. तर का म्हणून म्हटलं तर म्हटलं चला प्रसादाचा शिरा घरी कोण येतील त्यांच्यासाठी होईल. कारण बरीच म्हणजे असं मी असं म्हणत नाही, पण माझ्याकडे कोण ना कोणती रोजचं रोज कोण ना कोणतरी येत असतं आणि माझ्याकडनं रोज कोणाला कुठला तरी सवासणी हळदी कुंकू लागतच असतं. म्हणून प्रसादाचा शिरा केला होता घरी आणि देवळात जायचं होतं, म्हणून देवळात जाण्यासाठी म्हटलं प्रसाद काहीतरी आज देऊया आपल्यातर्फे. म्हटलं काय करूया, तर म्हटलं असं काहीतरी करूया की जे तोंड पण गोड होईल आणि आपली म्हणतात ना आपल्या घरात पावलं आली आहे देवीची, तर त्या निमित्ताने म्हटलं चला आपण दुसऱ्याचंही तोंड कसं गोड करू शकतो. तर म्हटलं आता प्रसादामध्ये शिरा तर तिकडे नेहमीच असतो देवळामध्ये, म्हटलं काहीतरी वेगळं करूया म्हणून म्हटलं चला गाजरचा हलवा करायला घेतला. आता तुम्ही पण म्हणाल ना ताई की एवढ्या कामाच्या गडबडीत हलवा कामं करायला घेतलं, त्याला वेळ लागतो. तर नाही, मी जो हलवा करते ना तो मी तुम्हाला सांगेन की झटपट असतो. म्हणजे कुकरमध्ये ना त्याला किसायचा किसायची मेहनत असते ना शिजवायची मेहनत आहे ना बराच वेळ तिकडे गॅसकडे उभं राहून त्यांना परतायची गरज पडते. तर म्हटलं कुकरमध्ये हा गाजरचा हलवा करतो. तर याची रेसिपी माझ्या चॅनलवर आहे आणि पाहिजे तर मी तुम्हाला याच्यात डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक पण देते. आणि खरंच सांगते हलवा खूप छान होतो. तर प्रसादासाठी असा हलवा बनवला.
कारण मला संध्याकाळी देवळात तो द्यायचा होता. आणि देवळाच्याच बाजूला आज ऑर्केस्ट्रा सुद्धा होता. आणि मला म्हणतात ना असे ऑर्केस्ट्रा जे असतात ना संगीतमय मराठी स्पेशली, तर खूप आवडतात. त्यामुळे कामाची माझी लगबग चालू होती. त्यात परत जी पाण्याची लाईन तुटली होती ती आज मला कशाही परिस्थितीत करून घ्यायची होती, पण ऑलरेडी दोन तीन दिवस पाणी नव्हतं. आणि इकडे बघा नंतर तयारी केली ती लाडवांची, कारण काय माझी दुसरी जी वहिनी आहे ती शारजाला राहते, ती उद्या जायची होती शारजाला, तर तिच्यासोबत लाडू पाठवायचे होते, कारण भावाने डिमांड केलं होतं की मला लाडू पाठवा. आणि मला खरंच सांगते, मला आवडतं जेव्हा माझ्याकडे कोणतरी असं खाण्याचे पदार्थ वगैरे मागवतात, कारण मी जे बनवते ना ते कोणा पण आवडतं ना याचाच मला. त्याच्यानंतर मग मी गेली बाबांच्या देवळात, तिथे आरती होती.
देवा आरती साई बाबा
तिथली आरती संपली आणि मग तिकडनं मग मी गेली. पूर्ण आरतीपर्यंत नाही उभी राहिली, कारण मला मठातही जायचं असतं. तर कधीतरी मला ही आरती मिळते, कधी कधी मठातली आरती मिळते, पण मी आज गेली तोपर्यंत मठातली आरती संपलेली होती. पण म्हटलं चला दर्शन तर झालं, तर छान असं मठातून दर्शन घेऊन मग ऑर्केस्ट्राला येऊन बसली.
अक्कलकोटी माझ्या स्वामीचे नाव घ्या ओठी, माझ्या स्वामीचे नाव घ्या ओठी, माझ्या स्वामीचे नाव घ्या ओठी.
त्यानंतर आमचा एक मित्र गेला होता क्रॉफेटला, तर त्याला येताना मी तिकडनं पक्षी आणायला सांगितलं होतं, तर फायनली तेही आज घरी आले. तर असा होता आजचा एकंदरीत धावपळीचा, लगबगीचा, घाई गडबडीचा दिवस आणि त्यात आली लक्ष्मीची पावलं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.